नमस्कार, मी प्राजक्ता आज काय स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मेथीचा पराठा. मेथीचा पराठा करताना प्रॉब्लेम येतो की तो खूप कडू लागतो, तर तसं होऊ नये म्हणून एक खास ट्रिक सांगणार आहे. आणि भरपूर सारी मेथी तुम्ही बघू शकतात किती भरपूर मेथीचा वापर करून हा पराठा इथे बनवत आहोत.
खूप सारे लेयर्स पदर सुटतात, त्यामुळे हा पराठा खूप मस्त खमंग आणि खुसखुशीत पण होतो.
चला तर मग पटकन सुरुवात करूयात. इथे मी एक मेथीची जुडी घेतली होती, त्याची ना फक्त पानं पानं काढून घेतली आहेत आणि ही कोवळी देठं पण घेतली आहेत बरं का. जास्त मोठी निबरड झालेली देठं घ्यायची नाहीत, त्याने काय होतं पराठा खूप कडू लागतो आणि तो चवीला पण चांगला लागत नाही. मेथीची पानं सगळी स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन वेळा, मग एखाद्या चाळणीवर निथळ ठेवायची आहेत. एक दहा मिनटं ठेवलीत तरी पण चालतंय, संपूर्ण पाणी नाही निथळलं तरी चालतं आणि सुकलेली असेल तरी पण चालती. सगळीच मेथी आपण अशी या पद्धतीने बारीक चिरून घेऊ. कढई घेतली, त्यामध्ये फक्त अर्धी पळी तेल घातलंय, तूप घेतलं तरी पण चालेल, तुमच्या ह्यानी हवं तसं घ्या. बारीक चिरलेली मेथी मी वाटीने मोजली तर साडेतीन वाटी भरली आहे. हिला तेलावर परतून घेऊ, एक चार ते पाच मिनटं परतून घ्यायचे. आणि परतत असताना गॅस कुठेही बारीक करायचा नाही, मोठ्याच गॅसवर मेथी परतून घ्यायची. गॅस जर बारीक केला तर मेथीला मेथीला खूप पाणी सुटेल आणि ती खूप गळायला लागेल, त्यामुळे मोठ्या गॅसवर परतून घेऊ. याने काय होतं की मेथीचा बराचसा कडवटपणा निघून जातो आणि बरीचशी मेथी आपली पिठामध्ये मिसळली जाते. मेथी परतून झाली की तिला एका परातीत संपूर्णपणे थंड करून घेऊ. आता त्यामध्ये अडीच वाटी गव्हाचं पीठ चाळणीने चाळून घेतलं. तुमचं पीठ जर आधीच चाळलेलं असेल तर न चाळता डायरेक्ट घेतलं तरीही चालेल. आता त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घातलं. बेसनाने काय होतं, पराठे खूप छान हलके होतात आणि खमंग खुसखुशीत होतात, त्यामुळं नक्की बेसन पीठ घाला. बेसन पीठ पण चाळणीवर असंच चाळून घेऊ. बेसन पिठात खूप गुठळ्या असतात, त्यामुळं हे चाळूनच घ्या.
आता यामध्येच घालायचं आहे अर्धा चमचा ओवा. ओवा ना असा हातावर चुरून घालायचा, म्हणजे काय होतं त्याचे सगळे फ्लेवर्स ॲक्टिवेट होतात
आणि पदार्थामध्ये पण उतरतात. एक टेबलस्पून पांढरे तीळ घेतले, अर्धा चमचा हळद, एक टीस्पून मीठ तुमच्या चवीनुसार घेऊ शकतात. चार ते पाच हिरव्या मिरच्या, जिरं, सात ते आठ लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, त्याची पेस्ट घालूयात. आता तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार हिरवी मिरची कमी किंवा जास्त करू शकतात. भरपूर सारी कोथिंबीर आणि आता हे कोरडे जिन्नस आणि मेथी पिठाला चांगली चोळून घ्यायची. पराठे छान उशिरापर्यंत मौसूद राहावेत यासाठी आपण हे तर घालतोय ताजं दही. तर तीन ते चार चमचे घातले. घरातले पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्यानेच तीन ते चार चमचे आपण दही घेतलं आहे. जास्त पण घालायचं नाही आणि दही आंबट नसावं, दही ताजं आणि आंबट नसावं. दहीसुद्धा पिठाला छान चोळून घेऊ.
आता थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर पीठ मळून घेऊ. चपाती इतकं पातळही नको आणि पुरीसारखं घट्टही नको, मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी ओतताना थोडं थोडं करून ओतायचं, अगदीच थोडं थोडं पाणी करून ओतायचं, जास्त पाणी एकदम ओतायचं नाही, नाहीतर पीठ खूप पातळ होईल. कारण ह्यामध्ये आपण मेथी घातली आहे त्यामुळं त्याला पण पाणी सुटतं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. एका भांड्यात काढून झाला झाकून ठेवून मुरण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून देऊ. त्यापेक्षा जास्त वेळ पण नाही ठेवायचं, नाहीतर पीठ पातळ होईल आणि पराठे लाटताना तुटतील. आता एक दहा पंधरा मिनटं झाले, पोळपाटावर थोडंसं तेल घेऊन पीठ आणखी एक पाच मिनटं छान मळून मळून घेऊ, म्हणजे छान पराठे मऊसूद होतात. आता यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला किती मोठा पराठा करायचा आहे त्यानुसार तुम्ही छोटा किंवा मोठा गोळाही घेऊ शकता. आज मी इथं त्रिकोणी पराठा करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गोलही करा. तर यासाठी थोडंसं पिठात घोळवायचं, जास्त पीठ पण नाही लावायचं, नाहीतर पराठे वाटत वातड होत. तर एक छोटीशी चपाती लाटून घ्यायची, म्हणजे पुरी एवढी लाटून घ्यायचा पराठा. त्यामध्ये आपण घालायचं आहे एक चमचाभर तूप, सगळीकडे चोळून लावायचं. जसं चपाती घडीची चपाती करतो त्याचप्रमाणे तूप किंवा तेलही वापरू शकतात, पण तुपाने खूप छान खुसखुशीत होतात. आणि थोडंसं पीठ भुरभुरायचं वरून आणि त्रिकोणी आकाराला देऊन घ्यायचा. दुसऱ्या बाजूने थोडंसं तूप लावून थोडंसं पीठ भुरभुरायचं. झाला आपला त्रिकोण झाला आणि आता याला आपण लाटून घेऊ. त्रिकोणी पराठा लाटताना नेहमी जो टोकाचा भाग आहे त्याला सडकायचं, म्हणजे त्याच्याच बाजूला आपण लाटणं उभट फिरवायचं. गोल गोल जर फिरवलं तर आपला पराठा गोल होईल. आपल्याला आज इथं त्रिकोणी करते त्याच्यामुळं उभट उभटच लाटायचं, म्हणजे छान त्रिकोण आकार दिसतो. तर ह्याच पद्धतीने पातळ असा पराठा मी लाटून घेते. तवा चांगला गरम झाला की त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि ब्रशने सगळीकडे पसरून घ्यायचं. चपाती किंवा पराठा सगळ्यात पहिल्यांदा भाजताना त्याला थोडंसं तेलाचं कोटिंग द्यायचं, म्हणजे आकसून बसत नाही चपाती किंवा पराठा आणि त्यामुळं वातड पण होत नाही. चांगला तवा गरम झाला कीच मग पराठा टाकून घ्यायचा. एक पाच ते दहा सेकंदात तुम्ही थोडेसे बबल्स यायला सुरुवात झाली की आपण त्याला एक थोडंसं तूप किंवा तेल लावून घेऊ. तुम्ही बघू शकता आत्ताच पराठा आपला फुगायला लागला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटरही लावू शकता. मस्तपैकी सगळीकडे पसरून लावायचं आणि तुम्ही पाहू शकता किती जास्त प्रमाणात मेथी आपली ह्या पराठ्यामध्ये दिसते आणि तितकीच ती चविष्टसुद्धा लागते. त्यामुळं एकदा नक्की ट्राय करा हा पराठा, खूप भारी लागतो.
आणि पौष्टिकसुद्धा आहे.
मेथीचा पराठा तुम्ही दही, लोणचं, चटणी कशासोबतही खाऊ शकतात किंवा असाचसुद्धा खूप छान लागतो. आणि लहान मुलांना खास करून हे खूप छान जास्त आवडतात आणि जर वेगवेगळ्या शेपमध्ये आपण त्यांना दिलं तर त्यांना ते जास्तीच आवडतात आणि खातातसुद्धा.
बघा किती मस्त असे खरपूस आपले पराठे तयार झाले आहेत. भरपूर सारी कोथिंबीर, मेथी असलेला हा पराठा भारी लागतो चवीला खूप आणि पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळं नक्की नक्की एकदा ट्राय करा. आणि बघा किती मस्त हलका फुलका खुसखुशीत खमंग असे मेथीचे पराठे खूप भारी लागतात थंडीच्या दिवसात किंवा इतर वेळी आपण करू शकतोच. बघा किती मस्त आतून लेयर्स पडले आहेत, पापुद्रे सुटले आहेत त्याला, खूप भारी लागतो असा पराठा खायला.
रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, ज्यांच्यासाठी उपयुक्त आहे त्यांच्यासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.